इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Who is known as the father of modern education in India? भारतातील आधुनिक शिक्षणाचे जनक कोणाला मानले जातात? तर लॉर्ड मॅक्युले यांना आधुनिक शिक्षणाचे जनक मानले जातात. Child centered education was advocated by. Child centered education कोणी, ही संकल्पना कोणी मांडलेली आहे? तर ही संकल्पना सर्वांनी व all of this, John Dewey, Froebel आणि रॉसिया यांनी सर्वांनी मांडलेली आहे. Kindergarten system was introduced by. Kindergarten system कोणी, ही पद्धत कोणी सुरू केली आहे? ते ही पद्धत फ्रॉबेल यांनी सुरू केलेली आहे. लर्निंग बाय डुईंग he concept कोणाची आहे? लर्निंग बाय डुईंग ही संकल्पना कोणी मांडलेली आहे? तर जॉन डेवी यांनी मांडलेली आहे. Montessori method is related to. J Montessori method आहे ते कशाशी रिलेटेड आहे? तर ती सेन्सरी ट्रेनिंगशी रिलेटेड आहे. मॉन्टेसरी पद्धत कोणाशी संबंधित आहे? ते ते तर ते ज्ञानेंद्रिय प्रशिक्षण याच्याशी रिलेटेड आहे. करिक्युलम मीन्स, करिक्युलम म्हणजे काय? तर sum total of learning experiences. अभ्यासक्रम म्हणजे काय? ते एकूण शिक्षणाचा अनुभव. The main aim of education according to Rousseau is, तर नॅचरल डेव्हलपमेंट. त्यांच्या मते जे मेन एज्युकेशन आहे, मेन एम आहे एज्युकेशनचं, ते काय आहे? तर नॅचरल डेव्हलपमेंट आहे. Micro teaching is used for. Micro teaching कशासाठी उपयोगी आहे? तर ते ट्रेनिंग टीचर्स, शिक्षकांना प्रशिक्षण देण्यासाठी उपयोगी आहे. Playway method was introduced by. Playway method कोणी इंट्रोड्यूस केला? ते हेनरी क्लॅडवेल कुक, हेनरी क्लॅडवेल कुक यांनी इंट्रोड्यूस केलेला आहे. Diagnostic test is used to. Diagnostic test कोणी यूज केली आहे, कशासाठी यूज केलेली आहे? तर ते to find out the weakness. निदान चाचणीचा उपयोग कशासाठी केला जातो? तर ते कमकुवत बाजू शोधण्यासाठी केला जातो. Which is the first school of child? पहिली शाळा, जी मुलांची पहिली शाळा असते ती कुठली असते? तर ते एक फॅमिलीमधून शिकतात, फॅमिलीपासूनच त्यांनी शिकायला सुरुवात करतात. मुलांची पहिली शाळा कोणती? तर ते कुटुंब असते. Bloom's taxonomy is related to. Bloom's taxonomy कशाशी रिलेटेड आहे? तर लर्निंग ऑब्जेक्टिव्हशी रिलेटेड आहे. Which one is not a principle of teaching? यातून टीचिंगचं प्रिन्सिपल कुठला नाही आहे?
Abstract to concrete. अमूर्तपासून मूर्त. आपण मूर्तपासून अमूर्त शिकतो, मूर्तपासून अमूर्त शिकत नाही. We go from concrete to abstract, not abstract to concrete. Evaluation is a process. Evaluation is a process of, कशाची प्रोसेस आहे इव्हॅल्युएशन? जजिंग लर्नर्स प्रोग्रेस, शिकणाऱ्यांची प्रगती मोजणे. इव्हॅल्युएशन कशासाठी केल्या जाते? मूल्यमापन कशासाठी केला जातो? तर शिकणाऱ्यांची प्रगती मोजण्यासाठी केला जातो. Tabula rasa, blank slate theory is given by. J blank slate theory आहे, रिकामी पाटी, ही सिद्धांत कोणी दिलेला आहे? हा सिद्धांत जॉन लॉक यांनी दिलेला आहे. इन्क्लुसिव्ह एज्युकेशन मीन्स, समावेशक शिक्षण म्हणजे काय? समावेशक शिक्षण म्हणजे सर्व मुलांना एकत्र शिक्षण, सर्व मुलांचे एकत्र शिक्षण, educating all children together. Remedial teaching is used for. Remedial teaching कशासाठी यूज केले जाते? तर स्लो लर्नर्ससाठी यूज केले जाते. जे खूप हळू शिकणारे किंवा ॲव्हरेज, बिलो ॲव्हरेज स्टुडंट्स राहतात, ॲव्हरेज स्टुडंट्स राहतात, त्यांच्यासाठी आपण रेमेडियल टीचिंग यूज करत असतो. A good teacher should be. A good teacher कसा असायला पाहिजे? डेमोक्रॅटिक असायला पाहिजे, लोकशाहीवादी असायला पाहिजे. Education is the manifestation of perfection already in a man. Whose statement is this? The education is manifestation of perfection already in man is used by Swami Vivekananda. शिक्षण म्हणजे माणसात दडलेल्या परिपूर्णतेचे प्रगटीकरण आहे. हे वचन कोणाचे आहे? तर हे वचन स्वामी विवेकानंदचे आहे. Which method is best for teaching at primary level? Primary लेवलला शिकवण्यासाठी सर्वात बेस्ट मेथड कुठली आहे? तर ते स्टोरी टेलिंग मेथड आहे. गोष्टी सांगणे, कुठलीही गोष्ट सांगून त्यांना शिकवणे ही सगळ्यात बेस्ट मेथड मानले जाते प्रायमरी एज्युकेशनमध्ये, प्राथमिक स्तरावर. In Bloom's taxonomy, highest level is. Bloom's टेक्सॉनॉमीमध्ये सगळ्यात हायेस्ट लेवल कुठली आहे? तर ते इव्हॅल्युएशन आहे. ब्लूमच्या वर्गीकरणात सर्वोच्च पातळी कोणती आहे? तर मूल्यांकन ही सर्वोच्च पातळी आहे. Curriculum should be. Curriculum कसं असायला पाहिजे? चाइल्ड सेंटर्ड असायला पाहिजे. अभ्यासक्रम कसा असावा? तर बालकेंद्रित असावा. Which is not a type of evaluation? यामधलं कुठलं इव्हॅल्युएशनचं टाईप नाही आहे? तर ते नरेटिव्ह आहे. नरेटिव्ह कुठल्याच टाईपचं इव्हॅल्युएशन नाही आहे. खालीलपैकी कोणती मूल्यमापनाची पद्धत नाही? तर कथनात्मक ह्या कुठल्याच पद्धतीची मूल्यमापनाची पद्धत नाही आहे. The full form of NCF. NCFचा full form काय? नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा. The main role of teacher in the classroom is. J main role आहे टीचरचं क्लासरूममध्ये, तर ते काय आहे? To facilitate learning. वर्गात शिक्षकाची मुख्य भूमिका कोणती? तर ते काय आहे? शिक्षण सुलभ करणे ही शिक्षकाची मुख्य भूमिका असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.